बिना धारीची धार. बिना धाराची असू दे रे, शस्त्र ते शस्त्र आहे.
पैसे गेले कुठं का विचारू शकत नाही? जा कुणाचे पैसे, तुमच्या आमच्या टॅक्स मधून जो पैसा जातो त्या पुतळ्यासाठी निधी मंजूर झाले, नेत्यांनी त्यांच्या बापांचे पुतळे उभे केले.
100%.
लक्षात ठेवा.
तर मित्रांनो फायनली आता आपण नगरखाने या ठिकाणी आहोत. बघू शकता किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिवभक्तांची गर्दी जमलेली आहे.
भवानी कधी रायगड सोडलेला नाही.
निरोप देण्याची वेळ आलेली आहे. Look at this view, oh my god. या मित्रांनो पूर्ण कान आमचे. नमस्कार मित्रांनो, मी गौरव कदम स्वागत करतो तुमचं आपल्या लाडकी युट्यूब चॅनल मध्ये ज्याचं नाव आहे गौरव LIVE. तर मित्रांनो आज आम्ही आलेलो आहोत रायगड या किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराजांचा 350वा राज्याभिषेक सोहळा पार पडतोय. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता हा नगरखाना आहे आणि त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने शिवभक्त आलेले आहेत आणि आज तो शिवराज्याभिषेक सोहळा मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर वातावरण झाले, भगवमय वातावरण झालंय. सकाळचे 9:30 वाजलेले आहेत. आमची जी नाटक कंपनी आहे ती तयार होतीये, कलाकार मंडळी, सो तेही तुम्हाला दाखवतो आणि बघूया कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा 350वा राज्याभिषेक सोहळा पार पडतोय, काय काय नवीन आहे यावर्षी हे बघायला भेटतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. चला तर मित्रांनो आम्ही सर्व आता तयार झालेलो आहोत राजसदरेवर आणि नगरखान्याच्या या ठिकाणी जाण्यासाठी. सर्वांचा आवरलेला आहे, जवळपास टायमिंग झालेला आहे, 9:45 वाजलेले आहेत आणि आमची जी नाटकाची जी कलाकार मंडळी ती पुढे गेली आहे. सो चला बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आणि आमची या ठिकाणी स्टे होता, खूप छान होतं. बाकी इथून वरती जायचंय. चलो मित्रांनो फायनली आता आम्ही किल्ल्यावर आलेलो आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता ही बाजारपेठ आणि या साईडला आहे नगरखाना. सो आता आम्ही चाललोय नगरखान्यात. संपूर्ण भगवमय वातावरण झालेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष होत आहे, तुम्ही बघू शकता. आणि घरी जाण्यासाठी भाविक फार मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी करत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला बाल शिवाजी महाराजांचे वेशभूषा केलेला बालक दिसतो आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान. आणि पूर्ण गुलालात भरलेले हे शिवभक्त तुम्ही बघू शकता. सो अशा पद्धतीचा सर्व माहोल असतो, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने गड उतार होत आहेत ते, खूप छान. आणि हा भगवा बघू शकता किती मोठा आहे आणि एक वेगळीच पॉझिटिव्ह वाईब या ठिकाणी आपल्याला झेंडा बघितल्यानंतर येते. भाविक आहेत हे घरी जाण्यासाठी चालले आहेत, तुम्ही बघू शकता प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे. आपण या साईडला जातोय नगरखान्याची, इथं थोडस महाराजांचं दर्शन घेऊयात. चला मित्रांनो फायनली आता मी नगरखाना या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिवभक्तांची गर्दी जमलेली आहे.
तर मित्रांनो फायनली आता आपण नगरखाना या ठिकाणी आहोत आणि आता पालखी चाललेली आहे. त्यामुळं जे बाहेरचे ढोल ताशे असतात या ठिकाणी ढोल ताशे असतात ते आता थांबवलेले आहेत आणि मधी या ठिकाणी खूप जयघोषात महाराजांची पालखी आतमध्ये जाते. पण या ठिकाणी जी स्थिती आहे खूप छान वाटतंय. माझे जे मित्र आहेत त्यांना विचारूया त्यांना कसं वाटतंय. कसं वाटतंय शाहू? तुम्ही बघू शकता हा पूर्ण व्हाईट कुर्ता घालून आलेला होता आणि हा पूर्ण आता याचा कुर्ता आहे हा रेड झालेला आहे. तर कसं वाटतंय?
एकदम मजेत वाटते. माझे चौथा का 5 वर्ष आहे रायगडवर. मी सकाळी 7 वाजेपासून आलो होतो नाचायला. आता जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत नाचणार आहे.
बापरे, खूप म्हणजे एक वेगळी पॉझिटिव्ह वाईब असते. तुला कसं वाटतंय?
आता चाललेलो आहे, पण असं हे वातावरण पाहून इतकी मजा येते ना, गुसबम्स येणार वातावरण आहे म्हणजे.
सर्वात महत्वाचं आम्हाला वेदर फोरकास्ट आम्ही बघितलं होतं, त्यावर आम्ही बघितलं होतं की पाऊस होता, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पाऊस नाही. तुम्ही बघू शकता ठिकठिकाणी शिवभक्त मस्तपैकी तलवारीसोबत फोटो काढताय. अशी मला असं वाटतं की जगात अशी एकमेव जागा असेल ज्या ठिकाणी आपण तलवार घेऊन तलवार मिरवू शकतो. तो खूप चांगली गोष्ट आहे. आणि गुलालाची उधळण झालेली आहे, तुम्ही बघू शकता गुलाल गुलाल झालेला आहे मस्त. अजून तर खूप बाकी आहे. संभाजी महाराजांची या ठिकाणी एंट्री झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मध्ये राजसंस्काराचा कार्यक्रम होईल. आता या ठिकाणी 3 थरांचा मानवी मनोरा रचला जातोय आणि वरती आमचा जो हलका आहे वजनानी ओम, तो वरती जाऊन तलवार घेणार आहे. तुम्ही बघू शकता मानवी मनोरा रचले गेला आहे. मला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि खर तर त्यांनी ढोल ताशे वाजवायचं बंद केलं, त्यामुळे आम्हाला नाराज होऊन आतमध्ये जावं लागते. आता श्रीकांत दादा म्हणजे जे मावळे बनलेले आहेत आमचे कलाकार, त्यांच्याकडे आम्ही चाललोय. बाय the way या ठिकाणी जो नजारा दिसतोय तो किती जबरदस्त आहे, तुम्ही बघू शकता. भगवा ध्वज या ठिकाणी हा संपूर्ण नगरखाना आणि खूप सुंदर असं याचं दृश्य आपल्या डोळ्यासमोर आहे. आता आम्ही राजसदरेच्या दुसऱ्या साईडनी म्हणजे डाव्या साईडनी राणी वसई या ठिकाणी जात आहोत.
जाम झालंय, खूप मज्जा येते.
काय जाम झाला
महाराजांचा आज 350वा राज्याभिषेक सोहळा आहे. खरंच भाग्य मानतो हिंदू म्हणून जन्माला यायला आणि महाराजांचा 350वा राज्याभिषेक स्वतःच्या डोळ्यांनी बघायला.
ते बी महाराष्ट्रात जन्माला येण्यासाठी.
काल अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं आमच्या. बाकी हरीश सांगेल.
खरंच
काय बोलू मला कळत नाही, एवढं छान वाटतंय मला.
येस ना.
बिना धारीची दादा. बिना धाराची असू दे रे, शस्त्र ते शस्त्र आहे.
नाटकाची ती, म्हणजे आम्ही नाटकाचे.
शोची ती नाटक नाही. कसं माहिती आहे काय, एक सांगू काय, नाटक जर असेल तुझा पास लागतो.
आम्ही शिवरायांचे आठवे रूप नाटक करतो दादा.
सगळं मान्य आहे, पण सांगू कसं आहे माहिती आहे काय, सगळं लायसन लागतं.
हा बरोबर आहे, शस्त्र
आता उद्या बंदूक घेऊन येतील कोण, बोलतील गोळ्या नाही, असेच आहे मग असं आहे.
आमच्याकडे कागदपत्र सहित आहे दादा, पण मग हा नाही नाही, आहे ना, आहे ना, आम्ही नाटक करतो.
हा कागदपत्र पाहिजे, ते पाहिजे त्याचं असं आहे. कारण कसं माहिती आहे काय, आता युट्यूब चॅनल आहे का तुझा, तू आता मेसेज देशील लोकांना काय,
हो.
शस्त्र आणायला परवानगी आहे, बरोबर आहे. उद्या आणखी तोच मेसेज तसा तसा जात नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर, सगळे चांगले नाही राहत.
थोडासा तो वेगळ्या पद्धतीने जातो.
बरोबर.
बरोबर
मग आणखी 10 लोक तलवार घेऊन येतात, त्याच्यामध्ये 5 धार काढलेले असतात.
बरोबर आहे, बरोबर
उद्या काय झालं तर मग असं आहे.
बरोबर आहे.
आहे. शासन
त्याच्यामुळे मेसेज येताना लोकांना चांगला द्यायचा,
हो हो.
बरोबर,
असं आहे. आम्ही काय मना करत नाही, चांगली गोष्ट आहे,
हो दादा.
हो
पण उद्या काय इन्सिडेंट झाला तर त्याला जबाबदार कोण आहे?
बरोबर आहे दादा.
बरोबर
ही असे आणतील बरेच जण असतात, तुला 100 आणले त्याच्यामधले 50 काय 70 तुला हे इनलिगल भेटतील, त्यांच्याकडे लायसन नाही, तुमच्या हात कागदपत्र ठीक आहे, बाकी असेच घेऊन येतील.
हो, आमच्याकडं म्हणजे कमीत कमी 15 ते 20 तलवारी दादा.
मग आता आणलं ठीक आहे, इथं घेऊन याच्यासाठी आणतात आणि बाहेर घरी ते दुसऱ्या कामासाठी वापरले तर मग असं आहे ना.
बरोबर, नक्कीच. हे
अहो, आमचं नाटक आहे, आम्ही ना.
गौरव,
मान्य सगळं मला मान्य, मला काय बोलायचं तुला समजलं काय?
सगळ्यांचं इंटेन्शन.
हो, समजलं ते.
हा, तुमच्या ह्यातून वेगळा मेसेज जातो ना, उद्या आणखी लोक घेऊन येतात.
किती यावेळेस.
नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये बघितलं की आमची ही जी तलवार आहे ती आत्ता पकडली होती, पोलिसांनी अडवली होती. हो, तुम्ही खरं ऐकलं, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असं. पण या तलवारीला कुठल्याही प्रकारची आपल्या धार नाही आहे. त्यांचं जे म्हणणं होतं की तलवार तुम्ही आणली ठीक आहे, बट ती काळजीपूर्वक वापरा. सो आम्ही त्यानुसार ती वापरतो आहे. ते बोलले की तुम्ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहात तर तुम्ही चांगला संदेश दिला पाहिजे. तर निश्चित मी तुम्हाला सांगेल की तलवार आणा, छान फोटोज काढा, महाराजांचं दर्शन घ्या आणि कार्यक्रम एन्जॉय करा आणि सुखरूप घरी जा. त्यांचं जे भाषण आहे ते देतात. बरीच सारी गर्दी त्या ठिकाणी जमलेली आहे. हेलिकॉप्टर देखील आत्ता वरतून आलेलं आहे. या खूप छान वाटतंय. बस मला एवढंच सांगायचं होतं की आम्ही जी तलवार आणली याला कुठल्याही प्रकारची धार नाही आहे. रायगडावर तलवार आणणं अलाउड आहे का? तर हो, पण तुमच्या रिस्कवर आहेत. तलवारीला कुठल्याही प्रकारची धार नको आणि कोणालाही इजा होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. प्रिय शिवभक्तचं स्वरूप जे आहे आपलं ते आपण या ठिकाणी दाखवू. राज सदर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं भाषण चालू आहे, तुम्ही बघू शकता.
350 शिवराज्याभिषेक दिनची सुरुवात होती. या वर्षी 350 शिवराज्याभिषेक दिनची वर्ष पूर्तता आहे. 350 वर्षाच्या अगोदर, 350 वर्षाच्या अगोदर.
बजेटमध्ये रायगड किल्ल्यासाठी सँक्शन करण्यात आले, पैसे गेले कुठं? का विचारू शकत नाही? जा कुणाचे पैसे, तुमच्या आमच्या टॅक्स मधून जो पैसा जातो त्या पैशावरती देश चालतो आणि त्या पैशावरती सरकार तयार होतात. सरकार म्हणजे तुम्ही आणि आम्ही जन्माला घातलेलं बांडगुळे, हे सगळ्यांना माहिती आहे. बाबांनो, काय नाही, माझी विनंती एवढीच राहील, आज आपण तरुण आहेत, आपण 30तले 35तले तरुण आहोत. उद्या आपली जी पोरं जन्माला येणार आहेत ना, त्यांना इतिहास काय सांगणार आहे? संपलं, हे संपलं. तुम्ही राजस्थानला जाऊन बघा, त्यांचे गड किल्ले बघा, आजही त्यांनी करोडो रुपये, हजारो कोटी रुपये खर्च करून आजही आहे त्या अवस्थेत ठेवले. अरे काय नाही, तर इथं जगातला सगळ्यात मोठा सोहळा होतो. जगातला एकमेव दोन राजे असे, दोन छत्रपती पिता पुत्र, छत्रपती शिवराय, छत्रपती शंभू महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा साजरा होतो. जगात कुणाचा साजरा नाही होत. इतका मोठा इतिहास आपला, लोकांचं एवढंच आहे, लोक एवढं सांगतात. आपला आभाळभर आहे, आपण काय सांगायचं? आपण सांगायला कमी पडलो आणि आपण कृती करायला कमी पडलो. मी भाषण द्यायला आलेलो नाही, मला काही घेणं देणं नाहीये. जीव तळमळतो ना फक्त एका गोष्टीसाठी, या वास्तूसाठी.
ज्या वास्तूमुळे ना आमच्या पूर्वजांनी ना डोळ्यामध्ये तेल घालून हातामध्ये नंगी तलवार चालून भगव्या रंगाचा इतिहास रक्ताचा लिहिलेला आहे, त्यांचे वंशज आहेत आपण, ते आपले पूर्वज होते. काही करू नका, हॅशटॅग चालू करा गड किल्ला, फक्त हा रायगड बांधा, बाकी काय करू नका. पुढच्या वेळेस यायच्या आधी ना सरकारने ना 5000 कोटीचं बजेट सँक्शन केलं पाहिजे, 5000 कोटीचं बजेट सँक्शन केलं पाहिजे, GR काढला पाहिजे, रायगड बांधला पाहिजे. मी तुम्हाला आजही सांगतो, बरेच चमकू चेहरे जे स्वतःला शाने समजतात, जे स्वतःला बाप समजतात ना, यांनी पैसे खाल्लेले गड किल्ल्यांचे. नावं घ्यायची गरज नाही. पुतळ्यासाठी निधी मंजूर झाले, नेत्यांनी त्यांच्या बापांचे पुतळे उभे केले.
100%.
लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ना माझी विनंती आहे, प्रत्येकाने प्रत्येकाच्या भागातला आमदार भाऊ, प्रत्येकाने प्रत्येकाच्या भागातला आमदार, प्रत्येकाच्या भागातला खासदार, तुमचा पालकमंत्री, तुमचा राज्यमंत्री, तुमचा कॅबिनेट मंत्री आणि आपले माननीय आदरणीय मुख्यमंत्री, इथपर्यंतच मी सांगतो की बाबा यांना विनंती करा, अरे काय नाही तर रायगडाची रास सदर तरी उभी करा रे. छत्रपतींचा मेघ डमरीचा पुतळा आहे ना, तो पावसामुळे ऊन वारा पाऊस सोसतोय. अरे आपल्याला लाज कशी नाही वाटत? 45 डिग्री तापमान झालं ना तर आपण एसी मध्ये झोपतो, तिथं बोलायचं.
काही आता आपल्यासोबत आहे प्रसिद्ध व्लॉगर ट्रेकर जेबी दादा. मागच्या वर्षी आमची ओळख झाली होती आणि आज ते भेटले आहे परत एकदा.
जे बी दादा बिग फॅन.
कालही भेट झाली होती. कसा झाला प्रवास?
एकदम मस्त मस्त प्रवास छान झाला आणि सोहळा पण छान पार पाडलाय.
हो,
आणि आता पूर्ण वगैरे सोहळा पण आता संपत आलाय पूर्ण, पण शिवभक्तांचा जल्लोष काही संपत नाहीये. पूर्ण नाचण्याच्या धुंदीमध्ये सगळं, पण मजा येते मजा. तुम्ही पण नक्कीच पुढच्या वर्षी सुद्धा या सोहळ्याला हजेरी लावा नक्कीच.
राज्याभिषेक सोहळा खूप छान थाटामाटात पार पडलेला आहे आणि आता जे शिवभक्त आहे ते घरी जाण्यासाठी किती धावपळ करताय याचं दृश्य आता मी तुम्हाला दाखवतो. बघा, हे बघा, आता ही जी तुम्हाला सर्व गर्दी दिसते आहे ही घरी जाण्यासाठी रांग आहे.
जाऊ द्या, काय बघायला गर्दी होती कमी.
अरे गर्दी कमी नाही होणार गुरु, माणसं लय हुशार आहेत आपल्यापेक्षा.
मित्रांनो, मस्तपैकी शिवराज्याभिषेक सोहळा खूप थाटामाटात पार पडलेला आहे. तुम्ही की कशा पद्धतीने शिवभक्त घरी जाण्यासाठी आतुर आहे आणि खरं तर वाट खूप छोटी असल्यामुळे हजारोंची लाखोंची संख्या त्या ठिकाणी एका ठिकाणी जमते, त्यामुळं एक अवघड स्थिती त्या ठिकाणी निर्माण होत असते. तर तशी स्थिती निर्माण नको होऊ यासाठी प्रशासन आणि जे शिवभक्त आहे, जे कम्युनिटी मेंबर्स आहेत ते खूप मेहनत घेत आहे. आता आम्ही खाली जात आहोत ज्या ठिकाणी आम्ही स्टे केलेला आहे, तर त्या ठिकाणी जाऊन थोडासा आराम करूया. Then आमचे सर्व जे कलाकार आल्यानंतर फ्रेश होऊया आणि आपण पण गड उतार करूया आज. सो अशा पद्धतीने शिव राज्याभिषेक सोहळा हा 2024चा 350वा राज्याभिषेक सोहळा खूप थाटामाटात पार पडलेला आहे.
चला तर मित्रांनो, फ्रेश होऊया आणि मग बाजारपेठ फिरूया.
मित्रांनो, आता आम्ही आंघोळ करून आलेलो आहोत होळीच्या माळावर आणि तुम्ही बघू शकता अजूनही किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आणि ह्या ठिकाणी जी तुम्हाला रांग दिसते ही घरी जाण्यासाठी आहे. खूप भरपूर मोठ्या प्रमाणात रांग आहे. आता आम्ही अन्नछत्र या ठिकाणी चाललोय भोजन करण्यासाठी. चला चला चला. अशा पद्धतीची सर्व जी रांग दिसते तुम्हाला ही गडावरून खाली उतरण्यासाठी आहे. सो आता आम्ही भोजन करण्यासाठी जात आहोत अन्नछत्र या ठिकाणी. बघा एवढं ऊन आहे कडक आणि या कडक त्या उन्हात हे सर्व मावळे शिवभक्त आता गड उतार होत आहे. आणि या ठिकाणी आमचे जे कलाकार आहेत ते पण आलेले आहेत. बघा.
दोन.
ही जी लाईन दिसतीये ही अन्नछत्राकडे जातीये, म्हणजे ज्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था आहे. हे बघा या ठिकाणी. चला रे, आपला काही नंबर नाही लागणार. चला चला खाली बिस्किट खाऊन घेऊ. चला मित्रांनो, इथं थोडेसे धक्काबुक्की झालेले आहेत, बघू शकता. ठिकाणी कोणीतरी मधून घुसलेलं आहे, त्यामुळे सर्व झालेलं आहे. हे बघा, चला. तर मित्रांनो, आता आम्ही अन्नछत्र त्या ठिकाणी गेलो होतो जेवण करण्यासाठी, परंतु फार गर्दी असल्यामुळे आम्ही आलो परत ज्या ठिकाणी आम्ही स्टे करतोय तर त्या ठिकाणी आता आम्ही भोजन केलं आणि मस्तपैकी जे आपले मुंबईचे जे या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत तर त्यांच्यासोबत आम्ही आता गेम खेळत आहोत.
जय कोल्हापूरचे shivaji Maharaj की जय भवानी.
जय जय शिवाजी. कोण खेळतोय?
आणि आम्हाला येत नाही म्हणून असं मेकअप करतो.
नाही नाही.
मध्ये तयार झाला. आणि तो नेहमी त्यांनी कधी त्या ओढणी कधी रायगड सोडलेला नाही, गडावरच नाही. ठीक आहे, thank you.
मित्रांनो, ज्या ठिकाणी आम्ही स्टे केला होता त्या त्या ठिकाणी संभाजी महाराज आले होते. सो जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, परंतु आता 4:30 वाजले आहे आणि आता आम्हाला गड उतार करायचा आहे. परंतु गेल्या 3 दिवसापासून आमच्यासोबत जी फॅमिली जोडले गेले होते, आमच्यासोबत जे कुटुंब होतं, अनेक जण काही कोल्हापूरमधून होते, काही नाशिक, काही मुंबईमधून होते. तर निरोप देण्याची वेळ आलेली आहे. सो बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तर हीच ती संपूर्ण फॅमिली तुम्ही बघू शकता. खूप छान बॉन्डिंग झालं होतं. या ठिकाणी आम्ही असं मस्तपैकी संध्याकाळी दुपारी या ठिकाणी झोपायचो, याच ठिकाणी आम्ही जेवण करायचो. आणि खास धन्यवाद देणे झालं तर नीलमताईंचे, ज्यांचा हा रायगड किल्ल्यावर हे स्टे म्हणजे त्यांचं जे घर आहे, खूप छान सोय केली, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद. बाकी विस्पुते सर, काय म्हणाल तुम्ही, कसा झाला हा संपूर्ण प्रवास? जसं आपण अपेक्षित केलं होतं की हाल होतील, जेवणाची आपली सोय होईल का नाही, पाऊस आला तर काय होईल, अशा अनेक साऱ्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे आपल्याला खूप भीती वाटली होती खरं तर गडावर येण्यापूर्वी. तर काय सांगाल, कशी झाली ट्रिप?
अच्छा, अप्रतिम, की ज्याला लाईफभर आपण लक्षात ठेवू, आमचे सर्व शिवभक्त लक्षात ठेवतील हे असे मेमोरेबल राज्याभिषेक सोहळा हा आमच्या जीवनात आम्हाला आयुष्यभर लक्षात राहील. त्यातल्या त्यात आमचं कसं होणार, तिथं स्टे होणार की नाही, पावसाचं काय होणार, जेवणाचं काय होणार, लाखो पब्लिक या ठिकाणी येत असते, 3 ते 4 हजार, आणि यावर्षी तर जास्तच येतील असा आम्हाला अंदाज होता पाहिजे, कारण गेल्या कित्येक पिढ्यांपासून ते रायगडावरती वास्तव्य करतात. आणि खरं तर हे मूळचे गडकरी रायगड यांनी इथलं जे एन्व्हायरमेंट आहे यांनी खूप त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहे. बऱ्याच गोष्टींचं त्या ठिकाणी त्यांना जे काही साफसफाई असेल किंवा जे पर्यटक इथे येऊन जे काहीतरी खराब करून जातात त्याचं साफसफाई, स्वच्छता याचं ते नेहमी प्रबोधन करत असतात. मी ताईंना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देईल की त्यांच्या ठिकाणी त्यांच्या या घरी आणि पायथ्याला आपल्या म्हणजे रोपवे असेल तिथेही त्यांचं घर आहे. उतरण्याची अतिशय सुंदर सोय आहे. चहा पाणी जेवण वगैरे महाराष्ट्रीयन पद्धतीचं अतिशय उत्तम आणि चविष्ट आणि सुग्रास भोजन झालं. आम्हाला आता एक हा गड सोडताना खरं म्हणजे खूप वाईट वाटतंय, पण आम्ही प्रॉमिस करतो आणि मी बाकीच्यांना आवाहन करेल की रायगडवर यायचं तर एकदा नीलमताईंच्या घराला नक्की भेट द्या आणि त्यांचं अगत्य आणि त्यांच्या हातचं सुग्रास भोजन अनुभवा. जय भवानी,
जय भवानी.
जवळपास संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. आता गडवर जे शौर्य शिवभक्त होते ते घरी निघाले आहेत. आम्ही देखील आता गड उतार करत आहोत आणि माझ्याकडे तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात मटेरियल आहे, सर्वांकडेच आहे. आमचे जे सिनियर सिटीजन आहेत ते जे 4 लोक आहेत, 2 गुरुजी, दिसपते काका आणि त्यांच्या मिसेस, ह्या रोपवेने चालल्या आहे. बाकी आमचं सर्व मटेरियल त्यांच्या रोपवेच्या बोगीमध्ये टाकून देऊया आणि then आपण पायी पायी उतार करूया. अराउंड 1.5 ते 2 तास लागेल आपल्याला उतरण्यासाठी. मित्रांनो, आता आम्ही रोपवेच्या ठिकाणी आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, हे बघा, पूर्ण लाईन आहे. सो आम्हाला साधारणतः अर्धा ते 1 तास झाला असेल थांबून. आता एक रोपवेची लाईन गेलेली आहे, आता दुसरी लाईन येण्यासाठी जवळपास 15 ते 20 मिनिटं अवकाश आहे. सो त्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी बसलेलो आहोत. सर्व आमची कलाकार मंडळी आहे, तुम्ही बघू शकता. सो वेट करूया आणि जसं येईल तसं रोपवेने जाऊया, त्या बॅग टाकूया, ते मग घरी जाऊया. बाकी ओमला तर आमच्या हॉटेलच्या जेवणाची ओढ लागली. <laughs> मित्रांनो, आता आम्ही Raigad ropeway ह्या ठिकाणी आहोत, वरतून खाली आलेलो आहोत. या ठिकाणी वेटिंग करतोय. या ठिकाणी रोपवेची जी बोगी आहे ती येईल, त्यानंतर त्यामध्ये आपण बसून जाणार आहोत वरती. मेकॅनिझम बघू शकता कशा पद्धतीचं आहे, खतरनाक. फायनली आता रोपवे येत आहे आमच्या समोर. Look at this view, wow, amazing. तर फायनली आता रोपवे आलेला आहे. याच रोपवेमध्ये आता आम्ही बसून जाणार आहोत. आम्ही फर्स्ट नंबरची जी बोगी आहे त्यामध्ये बसून जाणार आहोत.
थोडं थ्रिलिंग आणि ऍडव्हेंचरस एक्सपिरियन्स साठी सगळ्यात पुढच्या ह्याच्यात बसायचं.
इथं आल्यानंतर थोडंसं असं गडबड होती आणि बाहेर जे वातावरण झाले पूर्ण धुकं आलेलं आहे आणि पावसाचं वातावरण झालंय. चला पटकनपैकी बसतोय. बघा एवढे आमचे कलाकार आहेत. चला, येस येस, चलो चलो चलो, हा हा घे घे, आ जाओ.
या इकडे.
चलो चले नील गगन में.
ते एकदम डायरेक्ट खाली ना असं.
ओ हो, look at this view, oh my god. या पूर्ण एका केबलवर आहे ते बघा, ही केबल.
ती बघ आपली बस, बघ बस बघ, ती बघ, ती बघ आपली बस.
आई हे बघा गाईस, माझा कॅमेरा चांगला असल्यामुळे बस दिसू शकते तुम्हाला. ओ my God,
अरे मला फिरायला भीती वाटते. अजून कसं वाटते? अरे फिरायला सुद्धा अशी भीती वाटते, पण एकदम भारी.
मला तर फुल मजा येते.
हे बघ, हे बघ, हा शेड्स किती भारी आले.
दादा
wow,
अबे हा पोटल्याट इथून तो.
कान सुन्न पडले मित्रांनो, असंच होतं नेहमी रोपवेवर. या ठिकाणी आवाज देखील घुमतोय. जय शिवाजी. ह्या ठिकाणी आमची गाडी होती बघा, तुम्हाला दाखवतो. ही जी तुम्हाला बस दिसते तर या ठिकाणी, तर त्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो. आणि लँडस्केप बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी शेती केली जाते या ठिकाणी. आणि पूर्ण हिरवाईने नटलेला आता डोंगर आहे, कारण जूनचा महिना चालू आहे. आणि फायनली आता आम्ही सर्व रोपवे उतरून, हे बघा रायगड तुम्ही रोपवे आला तर असं दृश्य तुम्हाला बघायला भेटेल. या ठिकाणी हा सर्व आलेले आहेत आमचे कलाकार, सर्व फॅमिली आलेला आहोत. ते लगेच लोड करण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, या ठिकाणी सर्वांचा चहा पिऊन झालेला आहे, परंतु या ठिकाणी श्रीकांत दादा ते बघू शकता कुठे टपावर बसून चहा पित आहे आणि चहाचा आनंद घेत आहे. वा. रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही हॉटेलमध्ये आलो आहोत जेवण करण्यासाठी. सो वाटेत आम्हाला हायवेला हे हॉटेल लागलं. रायगड सोडून अराउंड 50 किलोमीटर आम्ही आलेलो आहोत आणि या ठिकाणी सर्व आमचे बसलेले आहेत मित्र कंपनी, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आता आम्ही ऑर्डर केलेला आहे शेवभाजी अँड पनीरची हंडी. सो चला मस्तपैकी ताव मारूया. ॲक्च्युली गाईज तिथे ना आम्ही आता प्रवास करायला गेलो होतो 2-3 दिवस, तर त्या ठिकाणी आम्ही फक्त भत्ता चिवडा अशा गोष्टी घेऊन गेलो होतो. ते खाऊन खाऊन इतकं बोर झालं होतं. फायनली आता मस्तपैकी ओली भाजी म्हणजे शेवभाजी वगैरे आता मी ट्राय करणार आहे. सर्व खूप आतुर होते खरं तर या जेवणासाठी. फॉर एक्झाम्पल ओम, कसं वाटतंय सर?
खरंच गौरव एकदम, अरे बाबा भूक लागली होती प्रचंड.
<laughs> बाकी बघू शकता जेवणाला सुरुवात पण झालेली आहे. तर मित्रांनो आता जेवण करून आम्ही निघालो आहोत आमच्या परतीच्या प्रवासासाठी. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या घरी म्हणजेच ओझर गाव ह्या ठिकाणी. तर आता बसमधून सर्व सामान अनलोड करण्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा सर्व चालले आहेत आता आपल्या घरी. मस्त सर्वांची झोप झाली, गाडी खूप छान चालवली त्यामुळे काही अडचण नाही आली. गाडी छान चालवली, thank you बरं का.
Welcome.
हे बघा त्यांच्याकडे अशा प्रकारची गाडी असते आणि तुम्ही जर नाशिकमधून असाल तर तुम्ही ती बुक करू शकता. एकदम काहीच अडचण नाही आली, एकदम गाणे वगैरे एकदम मस्त मजा केली आम्ही. सो गाईज फायनली सुखरूप आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि हा व्लॉग मी इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तो आपण संपूर्ण रायगडची सिरीज बनवली आहे ज्यामध्ये आम्ही रायगडावर कसे गेलो, रोपवेला किती तिकीट असतं, त्यानंतर वरती राहण्याची सोय काय आहे, जेवणासाठी काय सोय आहे राज्याभिषेक सोहळ्याच्या त्या ठिकाणी, या सर्व प्रश्नांची उत्तरं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तो पूर्ण आपली रायगडची सिरीज कंटिन्यू करा. So thank you so much for watching.